शनिवारी 30 जानेवारी हुतात्मा दिनाच्या दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त महापौर चेतन गावंडे यांच्या हस्ते महात्मा गांधीच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केले. तसेच उपमहापौर कुसुम साहू यांनी सुद्धा अभिवादन केले. त्यानंतर महानगरपालिकेच्या प्रांगणात पदाधिकारी, नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी व नागरिक यांनी शहीदांना 2 मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच नागरिकांना मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता सूचना म्हणून महानगरपालिकेने 10:49 ते 11 वाजेपर्यंत मौन पाळण्याबाबत सायरन वाजवण्यात आला. तसेच मौन सोडण्याकरिता पुन्हा 11:02 ते 11:03 सायरन वाजविण्यात आला. यावेळी उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती राधा कुरील, मनपा आयुक्त प्रशांत रोडे, सभागृह नेता सुनील काळे, विरोधी पक्षनेता बबलू शेखावत, गटनेता चेतन पवार, माजी महापौर विलास इंगोले आदींसह मनपाचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.